मराठी भाषा बोलणाऱ्या नागरिकांचा प्रांत म्हणून भाषावार प्रांत रचनेच्या निकषानुसार संयुक्त महाराष्ट्राच्या झुंजार लढ्यानंतर महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. एकशे सहा हुतात्म्यांनी यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेकांनी हाल अपेष्टा सोसल्या, तुरुंगवास भोगले. महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा प्रांत आहे. मराठी भाषा महाराष्ट्राच्या लोकजीवनाची आणि संस्कृतीची भाषा आहे. ही भाषा टिकावी व आणखी बहरावी यासाठी महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्राच्या जनतेने अधिक सजगपणे काम करण्याची आवश्यकता आहे. मात्र असे असताना महाराष्ट्र सरकारने नुकताच सुरुवातीला त्रैभाषिक धोरणानुसार मराठी प्रांतामध्ये हिंदी भाषा इयत्ता पहिलीपासून सक्तीची करण्याचा निर्णय घेतला. राज्यभरातून या निर्णयाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासह अनेक पक्ष संघटनांनी व साहित्यिक विचारवंतांनी विरोध केल्यानंतर हा निर्णय काही प्रमाणात मागे घेण्यात आला. मात्र असे असताना त्रैभाषिक धोरणांतर्गत तिसरी भाषा सक्तीची करत मराठी शाळांमध्ये हिंदी भाषेचे शिक्षक उपलब्ध करून व हिंदी भाषेचीच पाठ्यपुस्तके शाळांमध्ये पोहोचवून प्रत्यक्षपणे हिंदी सक्तीची नसताना सुद्धा सोय व उपलब्धता पाहता विद्यार्थी हिंदीचीच निवड करतील अशा प्रकारची परिस्थिती अत्यंत डावपेची पद्धतीने राज्य सरकारने निर्माण केली आहे. आमच्या हिंदीसह कोणत्याही भाषेला विरोध नाही. हिंदी किंवा इतर कोणत्याही भाषेबद्दल आमच्या मनात किंचितही द्वेष भावना नाही. किंबहुना सर्वच भाषांबद्दल मराठी जनतेच्या हृदयात प्रेमच आहे. मात्र लहान वयातील विद्यार्थ्यांना तीन तीन भाषा शिकण्याची सक्ती केल्याने बाल मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून त्यांच्यावर वाईट परिणाम होईल असे तज्ज्ञांचे मत आहे. शुक्रवार दिनांक नऊ मे पद्मभूषण शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्यभर भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने विविध जिल्हाधिकारी कार्यालय येथे हिंदी भाषेची सक्ती मागे घ्या ही प्रमुख मागणी घेऊन निवेदन देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर येथे कॉम्रेड किशोर मेहता यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की हळूहळू एक भाषा एक देश या एकारलेपणाच्या धोरणाची अंमलबजावणी या माध्यमातून पुढे रेटली गेल्याने देशाच्या एकात्मतेवर व एकजुटीवरही या निर्णयाचा विपरीत परिणाम होईल. एकीकडे अशा प्रकारे अप्रत्यक्षपणे का होईना हिंदी सक्तीची केली जात असताना दुसऱ्या बाजूला मात्र वेगवेगळ्या कारणांनी गावखेड्यामध्ये आणि दुर्गम भागामध्ये असलेल्या मराठी शाळा पटसंख्या आणि इतर कारणे देत सरकार धडाधड बंद करत आहे. ग्रामीण भागातील श्रमिकांची मुले या शिक्षणापासून वंचित राहत आहेत. शिवाय मराठी भाषेवर सुद्धा याचा अत्यंत विपरीत परिणाम होत आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पार्श्वभूमीवर या मागण्या करत आहे. पहिलीपासून हिंदी विषयाची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सक्ती स्पष्टपणे मागे घ्या. मराठी व्यतिरिक्त इतर कोणतीही भाषा प्राथमिक स्तरावर महाराष्ट्रात सक्तीची करणे बंद करा. मराठी माध्यमाच्या बंद पडलेल्या सर्व शाळा पुन्हा चालू करा.
पटसंख्येच्या कारणावरून शाळा बंद पडू दिली जाणार नाही हे दिले गेलेले आश्वासन पाळा. शाळांचे दत्तकीकरण, खाजगीकरण करणे बंद करा. शिक्षण ही सरकारची जबाबदारी आहे, सरकारच्या वतीने ती पार पाडा. महाराष्ट्रात सरकारच्या धोरणामुळे मराठी शाळांना भेदभावपूर्ण वागणूक दिली जात आहे. ही अत्यंत गंभीर आणि आक्षेपार्ह गोष्ट आहे. याबाबत सरकारी धोरणामध्ये बदल करा. मराठी शाळांमध्ये दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळायला हवे, मात्र राज्य सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणावर विपरीत परिणाम होतो आहे. शाळांमध्ये भौतिक सुविधा उभारण्यासाठी आवश्यक आर्थिक तरतूद उपलब्ध करा. अशैक्षणिक कामांमधून शिक्षकांची सोडवणूक करा. त्यांना केवळ विद्यार्थ्यांना शिकवू द्या. शासकीय शाळा नफा कमवणाऱ्या शाळा नसून गोरगरीब, दलित, आदिवासी, वंचित मुलामुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांना शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत. पोषण आणि शिक्षण यांचा सहसंबंध लक्षात घेऊन शासकीय शाळांमध्ये उत्तम दर्जाचे मध्यान्ह भोजन मिळावे यासाठी वेळेवर अनुदान उपलब्ध करून द्या. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच मुख्याध्यापक आणि एस एम सीचे अध्यक्ष यांच्या संयुक्त खात्यावर विद्यार्थी संख्येनुसार अनुदान उपलब्ध करून द्या. स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तींचे मासिक मानधन पाच हजार रुपये करा. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृतिदिनी या सर्व मागण्यांचे निवेदन देण्यात येत आहे. सदरच्या मागण्या मान्य करून त्यांची तातडीने अंमलबजावणी करावी असे आवाहन करण्यात आले.
ती कायम राखली पाहिजे, याकरता आमचा विषय आहे तो. आणि हिंदी सक्ती का करू नये हे आम्ही त्यात नमूद केलेलं आहे, कारण आम्ही हिंदी भाषेचा द्वेष करत नाही किंवा विरोध करत नाही. हिंदी भाषा देखील ही एक भाषाच आहे, ती पण शिकली पाहिजे, परंतु मराठीसारख्या महाराष्ट्रासारख्या मराठी भाषा राज्यामध्ये ती सक्ती का करावी आणि तो आता का गरज भासलं याचा सरकारने विचार केला पाहिजे. यासाठीच आम्ही ते निवेदन देतोय आणि तुम्ही स्ट्रॉंगली याच्यावर तुमचं ओपिनियन पाठवलं पाहिजे. आज भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी जिल्हा समितीच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या विचाराधीन होतं आणि त्यामुळे हिंदी भाषेची सक्ती करू नये आणि मराठी भाषेचं संवर्धन केलं पाहिजे याकरता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आज नऊ मे अर्थातच ग्रामीण भागातील शिक्षण ज्यांनी प्रत्येकाच्या घराघरापर्यंत घेऊन गेलेले असे जनक महर्षी, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून आज आपण निवेदन दिलेलं आहे. ज्याप्रमाणे एकोणीसशे बावन्न साली देशामध्ये भाषावार जी प्रांतरचना झालेली आहे त्याचं कारण होतं की त्या त्या राज्यातली जी संस्कृती आहे, लोकजीवन आहे, नागरीकरण आहे, तिथली भाषा आणि तिथल्या सगळ्या लोकांचं जीवन हे उंचावलं पाहिजे आणि त्या सगळ्या राज्याचं त्या भाषेनुसार सशक्तपणे त्याचा विकास झाला पाहिजे या उद्देशानं त्या ठिकाणी भाषा प्रांतरचना करण्यात आलेली. परंतु हे सरकार महा महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करण्याचा जो काही त्यांनी विचार केलेला होता तो विचार चुकीचा आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला ते मान्य नाही. म्हणून आम्ही मराठी लोकांच्या भावना, मराठी भाषिकांची भावना या ठिकाणी पक्षाच्या वतीने मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. सरकारने आमच्या मागण्या मान्य केलं पाहिजे आणि तो निर्णय तात्काळ घेतला पाहिजे अशा ठिकाणी आम्ही त्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे.